या तीन चुका चुकूनही करू नका, आयुष्य उद्ध्वस्त होईल. Simha Rashi, मार्च दोन हजार पंचवीस. जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांचे सिंह राशीच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात स्वागत आहे. मित्रांनो, पुढील बहात्तर तास तुमच्या जीवनात मोठ्या आनंदाच्या क्षणांना घेऊन येणार आहेत. तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल की तुमचे जीवन अशा एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर येऊन पोहोचेल. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती सामान्य गोष्ट नाही, म्हणूनच माझ्या बोलण्याकडे लक्षपूर्वक कान देऊन ऐका, कारण ही संधी पुन्हा कधीच मिळणार नाही. ही संधी तुमच्यासाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही, त्यामुळे या संधीकडे लक्ष द्या, कारण तुमचे नशीब आणि संपूर्ण जीवन या एका क्षणात बदलू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही तुमच्या ग्रहांच्या स्थितीच्या आधारे तयार केला आहे. तुम्हालाही माहीत आहे की आम्ही हवेत बोलत नाही, आम्ही जे काही सांगतो ते संपूर्णतः ग्रहस्थिती आणि पंचांगाच्या आधारावर सांगतो. म्हणूनच त्या व्यक्तीला फारच भाग्यवान समजले जाईल जो हा व्हिडिओ पूर्ण बघेल, कारण आज त्याचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. आणि जो हा व्हिडिओ दुर्लक्षित करेल त्याला या महत्त्वाच्या माहितीसाठी मोठी किंमत मोजावी लागू शकते. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला उपाय सांगणार आहोत आणि त्यासोबतच तुमचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे हे देखील सांगणार आहोत. हा शत्रू अनेक वर्षांपासून तुमच्या जीवनात अडथळे आणत आहे, पण त्याची कल्पनाही तुम्हाला कधीच नव्हती. मित्रांनो, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही आज या व्यक्तीची खरी ओळख जाणून घ्याल तेव्हा तुमच्या अंगावर काटा उभा राहील. माझी सर्व भक्तांना विनंती आहे, विशेषतः आई तुळजा भवानीचे भक्त, त्यांनी या व्हिडिओला लाईक द्यावी. जे कोणी आई तुळजा भवानीचे खरे भक्त असतील आणि त्यांनी हा व्हिडिओ लाईक केला तर त्यांच्या जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतील. कोणत्याही संकटाने तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. तसेच जर तुम्हाला तुमच्या जीवनात धनसंपत्ती मिळवायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा जय माता दुर्गा, जय माता भवानी, जय माता भद्रकाली असे नक्की लिहा. सिंह राशीच्या लोकांनो, गेल्या काही वर्षांपासून तुमचे जीवन खूप कठीण परिस्थितीतून जात आहे. तुम्ही प्रगती करण्याचा खूप प्रयत्न केला आहे, मेहनत केली आहे, पण तरीही तुम्हाला अनेकदा फसवले गेले आहे.
तुम्ही अनेक अडचणी सहन केल्या आहेत, पण आता पुरे झाले. तुमच्या जीवनात जितक्या अडचणी यायच्या होत्या त्या आल्या, आता तुमच्या जीवनात केवळ आनंदच येईल. पुढील बहात्तर तासात तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. आम्हाला ठाऊक आहे की तुम्ही खूप प्रयत्न केले आहेत, पण परिस्थितीने तुम्हाला सतत संकटात टाकले आहे. मात्र आता सर्व काही बदलणार आहे. तुमच्या जीवनात ज्या सुखद घटना घडणार आहेत त्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. पण हे लक्षात ठेवा, तुमच्या या आनंदाच्या क्षणांमध्ये एक व्यक्ती विष कालवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ही व्यक्ती कोणी दुसरी नाही तर तुमच्या जवळच्या नात्यातील एखादा सदस्य आहे. हा व्यक्ती तुमच्या सुखाने जळतो आणि त्यामुळे तो सतत तुमच्या विरुद्ध कट रचतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला जेव्हा कळेल की हा व्यक्ती कोण आहे तेव्हा तुम्हीही चकित व्हाल. हा व्यक्ती सतत तुमच्या आड येण्याचा प्रयत्न करतो, पण यापुढे तुम्ही सावध राहायला हवे. आज मी तुम्हाला या व्यक्तीचा संपूर्ण खुलासा करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की हा व्यक्ती तुमच्याशी नेमका काय संबंध ठेवतो आणि तो तुमच्या विरोधात का आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की काही लोक आयुष्यात प्रचंड प्रामाणिक असतात, कधीही कोणाला त्रास देत नाहीत, पण तरीही त्यांचे जीवन संघर्षमय असते. त्याचवेळी काही लोक नकारात्मक वागणूक ठेवतात, वाईट गोष्टी करतात, पण त्यांचे जीवन संपन्न आणि आनंदी असते. हे पाहून तुम्हाला प्रश्न पडतो की असं का होतं? कारण प्रत्येकाच्या पूर्वकर्मांनुसार त्याला फळ मिळते. तुम्ही जरी एखाद्या भुकेलेल्या कुत्र्याला अन्न दिले तरी तुमच्या नशिबात चांगले परिणाम दिसू लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, मात्र काही वेळा नकळत आपण काही चुकीची कर्मे करतो, ज्यामुळे आपल्या जीवनात संकट येते. पण याचा अर्थ असा नाही की जीवन कायम संकटांनी भरलेले असेल. सुखदुःख हे दिवसरात्रीसारखे असतात. जसे रात्रीच्या अंधारानंतर सूर्यप्रकाश येतो, तसे जीवनात संकटांनंतर सुखही येते. त्यामुळे मेहनत आणि श्रद्धा कायम ठेवा, यश नक्की मिळेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर पुढील बहात्तर तासात कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. काही वेळा मोठे निर्णय घेताना चुका होतात, त्यामुळे संयम बाळगा आणि कोणत्याही गोष्टीत घाई करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, आता मी तुम्हाला तुमच्या तीन मोठ्या चुका सांगणार आहे, ज्या तुम्ही वारंवार करत आहात आणि त्यामुळे तुमच्या जीवनात दुःख येत आहे.
पहिली मोठी चूक म्हणजे अनोळखी लोकांवर अति विश्वास ठेवणे. तुमच्या भोवतालचे काही लोक तुमच्यावर विश्वास दाखवत असले तरी ते तुमचे भले चिंतणारे असतीलच असे नाही. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवताना काळजी घ्या आणि तुमच्या खाजगी गोष्टी सर्वांसमोर उघड करू नका. दुसरी मोठी चूक म्हणजे तुमच्या यशाची माहिती सर्वांना देणे. जेव्हा तुमच्या आयुष्यात काही चांगले घडते तेव्हा तुम्ही लगेचच इतरांना सांगता, मात्र त्यामुळे इतर लोकांचा हेवा निर्माण होतो आणि तुमच्या आनंदावर वाईट नजर पडते. म्हणूनच जोपर्यंत तुमच्या योजना पूर्ण होत नाहीत तोपर्यंत त्याबद्दल इतरांना सांगू नका. सिंह राशीच्या लोकांनो, तिसरी मोठी चूक म्हणजे बाहेरील लोकांना तुमच्या कौटुंबिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू देणे. तुमच्या घरगुती गोष्टींबद्दल बाहेरील लोकांना बोलण्याची संधी देऊ नका, कारण असे लोक तुमच्या सुखाला बाधा आणू शकतात. त्यामुळे त्यांच्या सल्ल्याचा फारसा विचार करू नका आणि तुमच्या घरगुती निर्णय स्वतः घ्या. मित्रांनो, या तीन चुका सुधारल्यास तुमचे जीवन निश्चितच आनंदी होईल आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. म्हणूनच आता वेळ वाया घालवू नका आणि तुमच्या जीवनात हे बदल करा. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर पुढील बहात्तर तासात कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. काही वेळा मोठे निर्णय घेताना चुका होतात, त्यामुळे संयम बाळगा आणि कोणत्याही गोष्टीत घाई करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, आता मी तुम्हाला तुमच्या तीन मोठ्या चुका सांगणार आहे ज्या तुम्ही वारंवार करत आहात आणि त्यामुळे तुमच्या जीवनात दुःख येत आहे. पहिली मोठी चूक म्हणजे अनोळखी लोकांवर अति विश्वास ठेवणे. तुमच्या भोवतालचे काही लोक तुमच्यावर विश्वास दाखवत असले तरी ते तुमचे भले चिंतणारे असतीलच असे नाही. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवताना काळजी घ्या आणि तुमच्या खाजगी गोष्टी सर्वांसमोर उघड करू नका. दुसरी मोठी चूक म्हणजे तुमच्या यशाची माहिती सर्वांना देणे. जेव्हा तुमच्या आयुष्यात काही चांगले घडते तेव्हा तुम्ही लगेचच इतरांना सांगता, मात्र त्यामुळे इतर लोकांचा हेवा निर्माण होतो आणि तुमच्या आनंदावर वाईट नजर पडते. म्हणूनच जोपर्यंत तुमच्या योजना पूर्ण होत नाहीत तोपर्यंत त्याबद्दल इतरांना सांगू नका. सिंह राशीच्या लोकांनो, तिसरी मोठी चूक म्हणजे बाहेरील लोकांना तुमच्या कौटुंबिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू देणे. तुमच्या घरगुती गोष्टींबद्दल बाहेरील लोकांना बोलण्याची संधी देऊ नका, कारण असे लोक तुमच्या सुखाला बाधा आणू शकतात.
त्यामुळे त्यांच्या सल्ल्याचा फारसा विचार करू नका आणि तुमच्या घरगुती निर्णय स्वतः घ्या. मित्रांनो, या तीन चुका सुधारल्यास तुमचे जीवन निश्चितच आनंदी होईल आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. म्हणूनच आता वेळ वाया घालवू नका आणि तुमच्या जीवनात हे बदल करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.